हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज रेसिपी बनवणार आहे मी पाव ब्रेडची आणि दूध याची मिठाई बनवणार आहे. चला बघूया कशी बनवायची ते. घेतलेले आहे पाव ब्रेड. पाव ब्रेडची मिठाई बनवत आहे मी. चुरमा करून घेतलेला आहे, असं करून घेतलेलं आहे बारीक. हे बघा, हे बघा, मस्त बारीक झालेला आहे, मस्त बारीक झालेला आहे. याला मी पॉटमध्ये काढून घेत आहे. मधून काढलं, हे मस्त छान झालेलं आहे. पाव साखर घेतली, तूप, सामग्री नाही पाहिजे, दूध गॅसवरती. आता यामध्ये तूप घालते आहे. तूप घातलेलं आहे, गरम झालेलं आहे. यामध्ये हे चुरा, पाव ब्रेडचा चुरा घातलेला आहे. त्याला मस्त कमी गॅसवरती असं चम्मच फिरवत राहायचं. पूर्ण भुसा हे लवकरच करपायचं किंवा कलर बदली व्हायचा, म्हणून त्याला असं परतूनच घेत राहावं लागते. बघा, कलर चेंज झालेला आहे. गॅस कमीच असावं आणि चम्मच चालवतच राहायचं कमी गॅसवरती. छान खमंग टेस्ट येते याला. 2 चम्मच तूप घातलेला आहे. 5 मिनिटाचा नाश्ता आहे हे. टेस्टी आणि मस्त मजेदार मिठाई बनते याची. नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. तर असं मस्त फ्राय करून नाश्ता पण बनते आणि मिठाई पण बनते. आता आपण याला भाजून घेतलेला आहे. बघा किती मोला पॉटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा किती कुरकुरीत झालेला आहे. आता यामध्ये मी 1 कप दूध घालत आहे. दूध थंड आहे. त्यामध्ये हे जे भाजून घेतलेलं आहे आपण तुपामध्ये, हां, ब्रेडचं जे मिक्सर केलेलं आहे ते आपण यामध्ये दुधामध्ये घातलेलं आहे. दूध थंड गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती ठेवलं, कारण दुधामध्ये याला शिजवायचं असते.
याला मसळून यामध्ये काजू बदामचं पावडर, काजू बदामचं पावडर करून घेतलं, मिक्सर करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. अधिकच टेस्ट येते, ते घालायलाच पाहिजे, नाही घातलं तरी चालेल असं. काजूचं 1 चम्मच मोठा आणि बदामचं 1 चम्मच, असे 2 चम्मच घातलेले आहे. त्याला मस्त असं छानपैकी होऊ द्यायचं, छान मिठाई बनते याची. यामध्ये 2 चम्मच साखर घातलेली आहे. त्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण असं हलवतच राहायचं कमी गॅसवरती, नाही तर कलर बदली होते. व्हाईट पाहिजे आपल्याला, त्यामध्ये फिरवत राहायचं. थोडं ब्राऊन पाहिजे तर थोडी गॅस फुल करायची, नाहीतर कमी गॅसवरतीच बनवायचं. 1 चम्मच विलायची पावडर घातलेला आहे. विलायची पावडरने टेस्ट येते म्हणून त्यांना घातलं. झालेलं आहे. आता याला थोडं होऊ द्यायचं. पूर्ण तूप निघेपर्यंत चांगला डो बनला पाहिजे. तो झालेला आहे. आता 2 मिनटं याला होऊ देऊ, नंतर काढून घेऊया. बघा किती छान मस्त झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. यामध्ये काढून घेत आहे. हे बघा, असं पूर्ण तूप वरती आलेलं आहे, पूर्णपणे झालेलं आहे. मिठाई तयार. आपण कलर पण घालू शकतो यामध्ये, फूड कलर रेड, ऑरेंज, ज्या कलरची आपल्याला बनवायची आहे ते कलरची बनवू शकतो. बदाम ठेवा.
काजू बदाम घातलेला आहे यामध्ये. याचा पेढा पण बनवू शकतो आपण. बनलेली आहे, टेस्टी आणि मस्त नाश्ता बनलेला आहे. मी सोप्या, एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने याची बर्फी पण आपण बनवू शकतो. आपल्याला लाडू जर बनवायचे, लाडू पण आणि पेढा पण. पेढा बघा, असा मस्त पेढा बनवू शकते जर बनवायचा आहे आपल्याला तर. मी तर बर्फीच बनवणार आहे. आता याला थंड होऊ द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोडा वेळ, 2 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं 2 मिनटं, मस्त गार झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.